मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, एकनाथ शिंदे यांची दिल्लीवारी आपण वारंवार पाहिलेली आहे. म्हणजे एका आठवड्यात दोन वेळा ते पंतप्रधानांना भेटलेले आहेत आणि अमित शहा यांना भेटलेलं आहेत. याचा अर्थ असा आहे की सुप्रीम कोर्टाचा जो निर्णय येणार आहे, निकाल येणार आहे, यामध्ये शिंदे गटाचे सत्तावन्न आमदार अपात्र होणार आहेत आणि या ठिकाणी पुन्हा निवडणुका लागणार आहेत. त्याची चुणूक ही एकनाथ शिंदे यांना लागल्यामुळेच एकनाथ शिंदे यांनी गाठी भेटी वाढवलेल्या आहेत. तर आता खरंच असं सगळं घडतंय का? चला तर चला बघूया त्याची काय घटना आहे आणि काय असं कारण आहे की एकनाथ शिंदे यांना अमित शहा आणि <clears throat> Narendrabhai Modi यांच्या दारोदारी फिरावं लागतंय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती. <clears throat> आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, <clears throat> महाराष्ट्रामध्ये दोन हजार बावीस साली जे एकनाथ शिंदेंनी बंड केलं हे देशातलं सर्वात मोठं बंड होतं. म्हणजे शिवसेनेच्या काळामध्ये आजवरती एवढे आमदार कधीही फुटले नव्हते. एक आमदार, दोन आमदार, पाच आमदार, दहा आमदार, तेरा आमदारापर्यंत फुटले होते. परंतु पक्ष, नाव, चिन्ह हे सगळं घेऊन आजपर्यंत कोणीही पसार झालं नव्हतं. तर ही घटना सुरुवातीला म्हणजे सगळ्यात महत्वाची घटना आणि हादरवून टाकणारी अशी घटना एकनाथ शिंदे यांनी घडली की शिवसेनेचे चाळीस पंचेचाळीस आमदार घेऊन गुवाहाटी गाठली. अपक्ष आमदार त्यांच्यासोबत पन्नास आमदारांचा गट घेऊन ते गुवाहाटीला गेले आणि गुवाहाटीवरनं माघारी आल्यानंतर मात्र ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. भारतीय जनता पक्षाने त्यांना डोक्यावरती घेतलं आणि महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं. परंतु दोन हजार चोवीस म्हणजे एकनाथ शिंदे यांना डोक्यावर घेतलं हे भारतीय जनता पक्षाला रुचलं नाही, देवेंद्र फडणवीसांना देखील रुचलं नाही. त्या काळात काहीसे देवेंद्र फडणवीस हे नाराज होते की बाबा महाराष्ट्राचं मुख्यमंत्री मला व्हायचं होतं आणि हे एकनाथरावांना मुख्यमंत्री केलेलं आहे, ते यांना फडणवीसांना काही रुचलं नव्हतं. बघा, पुढे जाऊन अं, <clears throat> Bharatiya Janata पक्षाचे जे नरेंद्र मोदी, अमित शहा यांनी सांगितलं देवेंद्र फडणवीसांना की तुम्ही बाजूला राहू नका, तुम्ही देखील सरकारमध्ये राहा, तुम्ही उपमुख्यमंत्री व्हा आणि या एकनाथ शिंदेवरती तुमचा कंट्रोल ठेवा, तुमच्या सहीशिवाय कुठलंही बिल पास होणार नाही, कुणाचीही बदली होणार नाही, कुणालाही निर्णय घेण्याचा अधिकार हा एकनाथ शिंदेंना नसन, तो सर्वस्वी तुम्हाला असेल, नावापुरतं एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री असतील. आणि तसंच काहीसं झालं. एकनाथ शिंदे यांना कुठलाही निर्णय घ्यायचा म्हटलं तर देवेंद्र फडणवीसांना विचारल्याशिवाय निर्णय घेता येईना. आता पुढे जाऊन असं झालं की दोन हजार चोवीस ला ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकांमध्ये अजित पवार सामील झाले अगोदरच, त्यामुळं <clears throat> Eknath Shinde यांच्या वाट्याला जे जाणारे मंत्रिपद होती याला देखील ब्रेक लागला. एकनाथ शिंदेंना बारा तेरा मंत्रिमंडळ मंत्र्यांवरती समाधान मानावं लागलं. अजित पवार यांना नऊ दहा मंत्रिपद देण्यात आली. म्हणजे अशी परिस्थिती झाली. आता पुन्हा दोन हजार चोवीस ला ज्या निवडणुका झाल्या या निवडणुकांमध्ये <clears throat> Eknath Shinde यांच्या पक्षामध्ये भारतीय जनता पक्षाचेच अनेक लोकांना तिकीट देण्यात आली आणि ते निवडून देखील सगळे आले. म्हणजे एकनाथ शिंदे यांचे सत्तावन्न आले, अजित पवारांचे एक्केचाळीस आले. अजित पवारांच्या राष्ट्रवादीत देखील दहा ते बारा आमदार हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. एकनाथ शिंदेच्या पक्षात जवळपास वीस ते बावीस पंचवीस आमदार सत्तावन्न मधले <clears throat> हे भारतीय जनता पक्षाचे आहेत. <clears throat> असं असताना आता एकनाथ शिंदे यांच्या दिल्ली वाऱ्या का सुरू झाल्या? बघा, एकनाथ शिंदे यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री करण्यात आलेलं नाही. दोन हजार चोवीस ला एकनाथ शिंदे सत्तावन्न, भाजप एकशे तेहतीस आणि अजित पवारांची एक्केचाळीस एवढ्या जागा निवडून आल्या. आणि साहजिकच वाटलं होतं की एकनाथ शिंदे यांना पुन्हा मुख्यमंत्री करतील, जसं बिहारमध्ये नितीश कुमारांना मुख्यमंत्री केलंय तसंच काहीच होईल असं वाटलं, परंतु असं काहीही झालं नाही. एकनाथ शिंदे यांना महाराष्ट्राचं मुख्यमंत्री केलं गेलं नाही. तेव्हापासून एकनाथ शिंदे यांची नाराजी वाढत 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 गेलेली आहे. आता एकनाथ शिंदे यांना असं वाटायला लागलंय की आता ही जी केस होती ही आता सुप्रीम कोर्टामध्ये गेलेली आहे. ती कोणती केस गेलेली आहे की उद्धव ठाकरे यांचा जेव्हा पक्ष घेऊन पक्ष आणि चिन्ह घेऊन हे पसार झाले, त्यानंतर इलेक्शन कमिशन म्हणजे भारताचा जे निवडणूक आयोग आहे याच्याकडं उद्धव ठाकरे गटाने एक केस दाखल केली की बाबा याचं जे चिन्ह शिवसेनेचा सिम्बॉल, शिवसेनेचं निवडणुकीचं चिन्ह हे आम्हाला मिळावं म्हणून. तर ते सूचकच निवडणूक आयोग हा पार्शलिटी करतो, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. निवडणूक आयोग हा सध्या भारतीय जनता पक्षाचा आहे, जेव्हा काँग्रेस सरकार येईल तेव्हा काँग्रेसचा असेल. म्हणजे जरी ती स्वायत्त संस्था असली तरी त्याच्यावरती कमांड मात्र त्या त्या पक्षाचा असतं, केंद्रामध्ये जो पक्ष सत्तेत आहे तो. तसंच काहीच झालं, निवडणूक आयोगानं पक्ष आणि चिन्ह हे एकनाथ शिंदे यांना दिलेलं आहे. आता याची केस बघा पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये गेलेला आहे. आता सुप्रीम कोर्टामध्ये चंद्रचूड असतानाच हे प्रकरण गेलेलं आहे. चंद्रचूडांनी याचा निकाल दिलेला नाही. चंद्रचूड रिटायर झाल्यानंतर जस्टिस खन्ना आले. खन्ना यांच्या का यांना देखील कार्यकाळ हा थोडा मिळाला, त्यांना सहा महिने मिळाला. परंतु <clears throat> आता जस्टिस बी आर गवई हे आहेत. आता गवई यांच्या कार्यकाळामध्ये बघा याचा निकाल होणार आहे. आता गवई यांना सहा महिने मिळालेले, त्यातले दोन महिने तर गेलेले आहेत, अजून चार महिने राहिलेले आहेत. परंतु येणाऱ्या वीस तारखेला या केसचा फैसला करू असं गवई यांनी सांगितलेलं आहे. आणि हा पूर्ण निकाल एकनाथ शिंदे यांच्या विरोधात जाणार आहे याची चुणूक एकनाथ शिंदे आणि भारतीय जनता पक्षाला लागलेली आहे. आता जर <clears throat> हे सगळे निकाल आपल्या विरोधात जर गेला तर एकनाथ शिंदे यांचे सत्तावन्न आमदार अपात्र होणार आणि या ठिकाणी पुन्हा निवडणूक लागणार आहे. हेच सध्याचं सत्य आहे. आता नुसते एकनाथ शिंदेचेच होणार आहे का, अजित पवाराचे देखील होणार आहे. परंतु एकनाथ शिंदे यांना काळजी लागून राहिलेली आहे की आता या सत्तावन्न ठिकाणी जे पूर्वी पडलेले आमदार आहेत हे सगळे भारतीय जनता पक्षामध्ये गेलेत. म्हणजे निवडणूक कोणाकोणात होईल, भारतीय जनता पक्ष विरुद्ध एकनाथ शिंदे विरुद्ध महाविकास आघाडी, अशी जर निवडणूक झाली तर मात्र एकनाथ शिंदे यांचा सुपडा साफ होईल आणि भारतीय जनता पक्षाचे काय आणि महाविकास आघाडीचे काय निवडून येतील. आता त्या कारणामुळे एकनाथ शिंदे यांचं असं सुरू झालेलं आहे की अमित शहा आणि नरेंद्रभाई मोदी यांची भेट घेऊन की बाबा माझे जे काय आहेत सगळे सहकारी मी आपल्या पक्षामध्ये विलीन करतो आणि मला महाराष्ट्राचा मुख्यमंत्री करा, असं आशयाचं <clears throat> Devendra आपलं एकनाथ शिंदे हे आशा घेऊन अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांच्याकडे जात आहेत असं एकंदरीत दिसते. त्यातच आता हे तीन तिगाड काम बिघाड हे जे ह्यांचं सरकार आहे आताच, याच्यामध्ये देखील एकनाथ शिंदे यांच्या पाच मंत्र्यांवरती भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप आहेत. आता पाच मंत्र्यांवरती गंभीर आरोप आहेत, त्यांना मंत्रिमंडळातून काढावं का ठेवावं, काढलं म्हणजे धरलं तर चावतंय, सोडलं तर पळतंय, अशी अवस्था एकनाथ शिंदेची झालेली आहे. आता त्यातच उदय सामंत यांचा गट देखील वेगळा झालेला आहे. उदय सामंत गट विरुद्ध एकनाथ शिंदे विरुद्ध भारतीय जनता पक्षाचा गट, म्हणजे भारतीय जनता पक्षाने जे उमेदवार दिलेले आहेत एकनाथ शिंदे गटात ते वीस आमदार हे भारतीय जनता पक्षाला कट्टर मानणारे आहेत. फक्त जागा शिवसेनेला गेल्यामुळे त्यांना तिकीट देऊन तिथून निवडून आणलं. परंतु भारतीय जनता पक्षाने जर सांगितलं तर हे सगळे आमदार पुन्हा भारतीय जनता पक्षात जातील. म्हणजे एकनाथ शिंदे यांची अवस्था अशी झालेली आहे, ना घर का ना घाटका, आधे इधर आधे उधर, पाठीमागं पाहिलं तर शून्य, अशी परिस्थिती एकनाथ शिंदे यांची सध्या झालेली आपल्याला दिसते. खासदारांची देखील तीच परिस्थिती आहे. सात खासदार आहेत, त्यातले चार उदय सामंत यांच्या पाठीशी आहेत, राहिले तीन, तर तीन मधले देखील दोन भारतीय जनता पक्षाच्या पाठीशी आहेत आणि एकच एकनाथ शिंदे यांच्या पाठीशी म्हणजे त्यांचे त्यांचा मुलगा. अगदी त्यांनी ज्यांना ठाण्यातून निवडून आणलं ते देखील भारतीय जनता पक्षाच्या वाटेवरती आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये काय केलं पाहिजे म्हणून एकनाथ शिंदे हे वारंवार दिल्लीला धाड मारतायत, दिल्लीला जातायत आणि तिथं गयावया करण्याचं काम सध्या सुरू आहे. असं आता सध्या तरी राजकीय विश्लेषकांचं मत आहे की एकनाथ शिंदे का दिल्ली दरबारी जातात, म्हणजे इथं महायुतीचं सरकार आहे पण महायुतीमध्ये आपल्याला विचारात कुठेही घेतलं जात नाही, उलट आपल्या लोकांवरती कारवाई केली जाते, आपल्याला निधी मिळत नाही, असं आशयाचं गाराण घेऊन एकनाथ शिंदे हे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांना जाऊन भेटतायत. तर बघा अशाच पद्धतीचं हे एकंदरीत राजकारण सध्या तरी सुरू आहे. तर याच राजकारणाला कुठंतरी चपराक बसावी अशीच परिस्थिती सध्याची तर आहे. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.